राज्यातील शेतकरी कर्जमाफीची मागणी करतायत, परंतु राज्य सरकार दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी वेळकाढूपणा करताना दिसतोय. यावरूनच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या सासूरवाडीतील शेतकरी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. धाराशिव जिल्ह्यातील एस के देशमुख या शेतकऱ्याने अजित पवारांना कर्जमाफीच्या आश्वासनाची आठवण करून दिली आहे. ते काय म्हणतायत ते पाहूयात.
पद भेटलं नाही, काय भेटलं नाही. मी धाराशिवहून आलो तुमच्यापाशी.
काय झाले?
आमच्यापेक्षा किती तर वयाने लहान तिच्याकडे पद दिले त्यांना. कर्जमाफीचं काय झालं त्यांनी आतापर्यंत काय सांगितलं नाही ते. हा?
काय झाले? काय झाले? काय झाले?
कर्जमाफीबद्दल बच्चू कडू इतकं फिरतंय, त्यांच्याबद्दल त्यांनी काय बोलत नाहीत. कर्जमाफी का झाली तिच्याबद्दल त्यांनी काय बोलत नाहीत. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचा जे पहिला पक्ष होता ते फोडून दुसरा पक्ष झाला. मग अजितदादांनी म्हणले मी पवारचं अगर तुमची कर्जमाफी नाही केलं तर पवारची अवलाद नाही, हे स- Ajit Pawar बोललेले शब्द आहे ते. मग त्यांनी काय केलं नाही ते प- हे हे तुम्ही कुठले बी अगर चॅनलवर असला तर ते दाखवा तुम्ही संध्याकाळी. मी हा?
निवेदन दिलंय का? काय नाव काय तुमचं?
मी देशमुख आहे, एस के देशमुख.
गाव?
धाराशिवून आलोय मी.
निवेदन दिलंय का?
दादाची सासरवाडी. निवेदन दोनदा तटकरे साहेबाला दोन चिठ्ठ्या दिलोय मी त्यांना.
अशाच ताज्या अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.